नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळतो. अर्जुनला आता एक गोष्ट कळलेली असते की सायलीचे आईबाबा अजूनही जिवंत आहेत आणि ते सगळ्यांसमोर यावं हे कोणाला तरी नकोय, म्हणूनच त्याने मधुवर हल्ला केला. आणि थोडीफार इन्व्हेस्टिगेशन केल्यानंतर अर्जुनच्या लक्षात येतं की महिपतने तर हे काही केलंय की ज्याने कोणी मधुभाऊंवर हल्ला केला तो आपल्या घरातलीच व्यक्ती आहे. त्यानंतर अर्जुन आता कुसुमताईला विचारत असतो की सायलीच्या लहानपणीचा फोटो वगैरे काही आहे का, कारण अर्जुनच्या डोक्यात आता संशय गेलेला आहे, त्यामुळे सर्व संपूर्ण पूर्ण खोलवर जाऊन तो तपासणी करणार आहे. कुसुमताई म्हणते की अचानकपणे असं का विचारताय, तेव्हा अर्जुन तिला सगळं सत्य सांगतो की सायलीचे आई वडील जिवंत आहेत आणि त्यांचा मला शोध घ्यायचा आहे. कुसुमताई आता आश्रमात जाऊन तिकडे फोटो असतो तो अर्जुनला देते आणि त्यावेळेस अर्जुनला कळतं की हा तर तन्वीचा लहानपणचा फोटो आहे आणि मग हा सायलीकडे कसा आला. प्रिया तन्वी बनून आली होती तेव्हा सुद्धा तिने हाच फोटो दाखवला होता. अर्जुन आता चैतन्याच्या मदतीने वीस वर्षापूर्वीचा भूतकाळ तपासायला सुरुवात करतो आणि लवकरच सत्य आता समोर येणार आहे मित्रांनो. त्यामुळे लवकरच सायलीच खरी तन्वी आहे हे सगळ्यांना कळणार आहे. तर ते पाहायला तुम्ही किती उत्सुक आहात ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.